हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मग काल जिथून व्लॉग आपण थांबवला होता तिथून आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. जसे की काल मी हा ब्लाऊजचा फक्त बॅकनेक बनवून ठेवला होता. अरीवर्क ब्लाऊज आहे आणि हे नवरदेवाच्या आईचं ब्लाऊज होतं, म्हणजे वरमाईचं. तर हे ब्लाऊज मी आता पूर्ण करायला घेतलेलं आहे. सकाळची माझी घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि काल ज्या साड्या फॉल पिको केल्या होत्या, फॉल लावले होते, त्यातल्या काही साड्या मावशींनी काल आणून दिल्या होत्या, काही साड्या आज आणून दिल्या. त्यातल्या काही साड्यांना मी गोंडे लावलेले आहेत, काही साड्यांना गोंडे लावायचे बाकी आहेत. पण मग तरी पण मी ते एकाच कस्टमरचे असल्यामुळे मी एकत्र ठेवलेले आहेत त्या सगळ्या साड्या. आणि मला माहिती आहे, लक्षात राहतं की कोणाच्या साड्यांना गोंडे लावलेत, कोणाच्या साड्यांना गोंडे लावलेले नाही आहेत, किंवा ते बघितल्यानंतर लक्षात येतं. सो सगळ्या साड्या मी तिथे एकत्रच ठेवून दिलेल्या आहेत. आणि आता फायनली प्रिपरेशन करून मी ह्या ब्लाऊजला स्टिच करायला घेतलेला आहे. ॲक्च्युली हेवी वर्क असतं तेव्हा खूप वेळ जातो आणि फिनिशिंगवर फोकस करायचा असल्यावर तर हंड्रेड पर्सेंट जास्त वेळ द्यावा लागतो, कारण फिनिशिंगशिवाय कस्टमर आपल्याकडे टिकत नाही. हे तुम्हाला मी नेहमी नेहमी सांगत असते. त्यामुळे नेहमीच मी सांगेल की फिनिशिंगवर फोकस कराल तर एक येणारं कस्टमर रिपीट तुमच्याकडे कसं येईल ह्याचा प्रयत्न करायचा. सो माझं ब्लाऊज पूर्ण स्टिच झालेलं आहे आणि फिटिंग करण्याच्या अगोदर मी स्लीव्जला आणि साईड पार्टला ओव्हरलॉक करून घेते. माझ्या ह्याच मशीनवर मी उषा जनेमो वंडर स्टिच मशीनवरती नेहमीच ओव्हरलॉक करते. मला दरवेळेस प्रत्येक वेळेस कमेंटमध्ये विचारला जाणारा प्रश्न एकसारखाच असतो की तू फॉल पिकोसाठी कुठलं मशीन वापरते, ओव्हरलॉकसाठी कुठलं मशीन वापरते. तर आत्ता सध्या माझ्याकडे बेसिक दोनच मशीन आहेत. त्या म्हणजे एक उषा जनेमो वंडर स्टिच हे पोर्टेबल मशीन आहे की जे कुठेही बसतं कबडमध्ये वगैरे, तर ते एक मशीन आहे की जे मी ओव्हरलॉक आणि फॉल पिकोसाठी वापरते. आणि दुसरं हाय स्पीडचं उषाचं मशीन आहे, एस टू त्याचं मॉडेल आहे. आता हे दोन्ही मशीनची प्राईस पण विचारली गेलेली आहे सतत, त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगते. जे माझ्या उषाचं हाय स्पीडचं मशीन आहे त्याला चार हजाराचं स्पीड आहे लिमिट, तर तुम्ही तो प्लस मायनस करू शकता. ते मशीन मी बावीस हजाराला घेतलेलं आहे आणि ते मशीन घेऊन मला जवळजवळ आता दीड ते दोन वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. आणि जे उषा जणेमो वंडर स्टिच आहे, जे पोर्टेबल छोटं मशीन आहे माझं, ते मशीन मी तेरा हजाराला घेतलेलं आहे दोन हजार सतरामध्ये आणि मी आत्तापर्यंत वापरते आहे, एकदाही सर्व्हिसिंगची गरज पडलेली नाही आहे. आत्ता पहिल्यांदा मी घरामध्ये जे बंद पडलं होतं दोन दिवसापूर्वी, जॅम झालं होतं व्हील त्याचं, तेव्हा माझ्या नवऱ्यानेच त्याची घरी सर्व्हिसिंग केलेली आहे आणि अप्रतिम आता पुन्हाही ते चालतं आहे. तर त्याची सर्व्हिसिंग कशी करायची याचा लवकरच मी व्हिडिओ आपल्या जोंधळे क्रिएशन चॅनलवरती घेऊन येईल.
तर अशा प्रकारे हे माझे दोनच मशीन आहे आणि या दोनच मशीनवर माझं भरपूर असं काम चालतं. दिवसभरामध्ये मी स्वतः नाही म्हटलं तरी पाच ब्लाऊज आणि मावशी पाच ब्लाऊज असे रोजचे दहा ब्लाऊज मी काढतेच काढते. त्यानंतर आता हा जो पहिला ब्लाऊज झाला त्याला मी लगेचच प्रेस करून घेतली, कारण फिटिंग केल्यानंतर स्लीव्जला प्रेस करणं खूप कॉम्प्लिकेटेड जातं आणि वर्क ब्लाऊज असेल तर अजूनच कॉम्प्लिकेटेड जातं. त्यामुळे मग मी फिटिंग करण्याच्या अगोदरच स्लीव सगळ्या पूर्ण ब्लाऊजला इस्त्रीसुद्धा करून घेतली. त्यानंतर ब्लाऊज फिटिंग केलेला आहे आणि तो से ठेवून दिला. त्यानंतर सेम कस्टमरचा दुसरा ब्लाऊज होता आणि ह्या ब्लाऊजला पॅटर्न होता. सो हा ब्लाऊज मी कट करून घेतलेला आहे आणि पॅटर्न होता त्यामुळे बराच वेळ जाणार होता, शूट पण होतं याचं, कारण मी जेव्हा स्वतः ब्लाऊज बनवते तेव्हा त्याचं शूट वगैरे करून जोंधळे क्रिएशन चॅनलवरती मी शेअर करत असते. तर हे बघा, मी पॅटर्नसाठी काही कॅनव्हास वगैरे कट केले होते ॲज युजल, ते सगळं करून घेतलं व्यवस्थित. आणि पॅटर्न अटॅच करण्याच्या अगोदर नेहमी ब्लाऊजला प्रेस करायची, जेणेकरून पॅटर्न अजून सुंदर आणि उठून तयार होतो आणि तो सेटलसुद्धा खूप छान होतो. आणि हे दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे होते. सो दोन्ही ब्लाऊज माझे दुपारपर्यंत रेडी झालेले आहेत. सो असा होता हा ब्लाऊजचा पॅटर्न आणि फ्रंट प्रिन्सेस होता आणि बॅक साईडला असे लटकन वापरलेले आहेत, मी लावलेले आहेत, लेस लावलेली आहे. आता इथे पण आहे ना काय झालं होतं, ह्या कस्टमरचं जे ब्लाऊज होतं ते ब्रोकेडमधलं होतं आणि कस्टमरला ब्रोकेड ब्लाऊज नको होतं, तर मी प्लेन टपेटा सिल्क ब्लाऊज आणलं आणि त्याचे काट याला मी अटॅच केलेले आहेत स्लीव्जला आणि सेम बॅकला पण मी फक्त त्या पीसचे काट लावलेले आहेत. असं हे वेगळं असं ब्लाऊज स्टिच केलेलं आहे. आता ह्या ब्लाऊजची शिलाई प्रिन्सेस कटची साडेचारशे आणि पॅटर्नचे शंभर दीडशे रुपये एक्स्ट्रा, अशा पद्धतीने मी हे ब्लाऊज जे आहेत त्याचे रेट्स लावलेले आहेत. सो चला, हा पण पॅटर्न तयार झालेला आहे. त्यानंतर काल मी बरेच ब्लाऊज कटिंग करून ठेवले होते, ते दाखवायला विसरले ॲक्च्युली. हा आता मी घेतलेला आहे तिसरा ब्लाऊज स्टिचला. या ब्लाऊजला पण सेम पॅटर्न होता जो आत्ताच्या ब्लाऊजला मी पॅटर्न बनवलेला आहे. तर हा पण ब्लाऊज बघा माझा डन झालेला आहे. ओम खूप बोर झाला होता, तो माझ्याशी गप्पा मारायला इथे आलाय. तर आम्ही दोघं मस्त मस्त काहीतरी छान छान वेगळ्या वेगळ्या गोष्टींच्या गप्पा मारत होतो. त्यानंतर हा बघा सेम पॅटर्न मी बनवला आहे आणि हा सुद्धा पॅटर्न झाला. याला लटकन थोडेसे वेगळे बनवले मी. दुपारी आज क्लासेस नव्हते त्याच्यामुळे मग मी हे तीन ब्लाऊज तयार झाल्यानंतर आणखी एक आरीवर्कचा ब्लाऊज होता ज्याचं डिझाईन या दोन सख्या बहिणी होत्या, त्यांनी दोघींनी सारखं डिझाईन घेतलं होतं ब्लाऊजचं. आणि इकडे ओम आणि त्याचे पप्पा दोघंही मूवी बघत होते. सो मी हॉलमध्येच येऊन बसले आणि मग मूवी बघता बघता म्हटलं चला, हा एक ब्लाऊज आहे आरीवर्कचा, ह्याचंसुद्धा हेवी डिझाईन आहे. हेवी डिझाईनला साधारणतः तीन दिवस लागतात, थोडं थोडं घेऊन बसले तर.
तर मी काही ब्लाऊज स्टिच करून काही असं नाही का जेव्हा वेळ असेल तेव्हा कंटिन्यू एकदम जर केलं तर एक ते दीड दिवसात हेवी वर्कवाला ब्लाऊज माझा पूर्ण होतो कंटिन्यू बसले तर. पण मी कंटिन्यू आरीवर्कला बसत नाही कारण खूप त्रास होतो. तर मी काही थोडंसं आरीवर्कचं ते काम केलं, त्याचा बॅकनेक आणि फ्रंटनेक असं दोन्हीही बनवून घेतलेलं आहे बघा. अजून तरी ह्याच्यातलं थोडंसं काम बाकी होतं, पण मग नंतर कंटाळा आला, मग मी घेतलं इथे गोंडे लावायला. तर ही नऊवारी साडी आहे बघा, या साडीला मी सेम कलरचे आणि कॉन्ट्रास्ट कलरचे गोंडे लावलेले आहेत. त्यानंतर एक छोट्याशा भुकीचा टायमिंग झाला तर ओमला पिझ्झा खायचा होता, मग आम्ही पिझ्झा ऑर्डर केला. पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज. हे छोट्याशा भुकीचं, हे मुलांना सुट्टी असल्यानंतर हे असंच असतं. आमची पिझ्झा पार्टी डन झाल्यानंतर हे बघा, हे असे छान पूर्ण माझे लटकन्स लावून झालेले आहेत. त्यानंतर मी थोडासा आराम केला कारण आरीवर्क आणि ब्लाऊज केल्यानंतर खूप थकल्यासारखं होतं. एक दीड तास आराम केला. त्यानंतर मला आंबे खावेसे वाटले होते. मैत्रिणीला फोन केला की तुझ्याकडे आंबे आहेत देवगड हापूस, तर ती म्हणे हो आहेत. मग तिने मला काही आंबे पाठवले, सो बघू शकता तुम्ही टेस्टसाठी. त्यानंतर मग माझा स्वयंपाक वगैरे आटोपला मी आणि जेवण वगैरे झालं. त्यानंतर मला काही ब्लाउजेसचे कटिंग्स होते तर ते मी कटिंग करून ठेवले उद्याची तयारी. जर म्हटलं आज जर कटिंग करून नाही ठेवले तर उद्या पुन्हा ते कटिंग करण्यामध्ये अर्धा दिवस जातो आणि मग त्याच्या पुढे काहीही काम होत नाही. थोडा आराम केला आणि त्यानंतर मी पुन्हा माझं तो आरीवर्कचं ब्लाऊज पूर्ण केलेलं आहे. तर हे ब्लाऊज माझं लवकर झालं कारण याआधी मी ती डिझाईन मी ट्राय केली होती, त्याच्यामुळे फार वेळ लागला नाही मला. मार्किंग वगैरे मी अगोदरच करून ठेवलं होतं. थोडंसं एक दीड तासामध्ये माझ्या दोन्ही स्लीव्स तयार झालेल्या आहेत या ब्लाऊजच्या आणि काही कटिंग्स करून घेतले मी, जेणेकरून म्हटलं उद्या सकाळी सकाळी लवकर घरातलं काम आवरल्यानंतर मला हे पहिले क्लासच्या अगोदर, कारण बारा साडेबाराला क्लासेस सुरू होतात आपले, त्याच्या अगोदर मला काही ब्लाऊज स्टिच करता येतील किंवा जर नाही झाले तर मावशींना देता येईल अशा हिशोबाने. तर बघा हे आता मी काही कस्टमरचे ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत आणि त्यानंतर मला एक अर्जंट ब्लाऊज आले चार, तर हे पाहू शकता तुम्ही. आता हे ब्लाऊज मला उद्या संध्याकाळी द्यायचे आहेत, पण बघूयात आता कसे मॅनेज होणार आहे, नाहीतर मी ते मावशींकडे देईल, नाहीतर मग मी स्वतः करेल. तर आणि काही ब्राईडच्या ऑर्डर तर आहेच. तर इथे पाहू शकता मी स्वयंपाक काय केला आहे ते दाखवते. बऱ्याच जणी मला नेहमी म्हणतात की तू स्वयंपाक काय करते ते तरी ॲटलिस्ट दाखवत जा. तर इथे फ्लॉवर बटाट्याची भाजी आणि चपाती हे शॉर्टकट मी आज स्वयंपाक केलेला आहे. चला मग आता ओमला बोलवते आणि आम्ही आता जेवायला बसणार आहोत. ओम बाहेर खेळत होता, त्याला बोलवून आणलं आणि आता हे दोघं जणांनी घेतलेलं आहे जेवण. मला काकडी खायची होती, काकडी चिरायची होती, सो ती राहिली होती, मग मी काकडी चिरून घेऊन आले. आणि असा होता हा आमचा आजचा दिवस. जेवण, चपाती, फ्लॉवर बटाटे मटारची भाजी, मिक्स भाजी ऑलमोस्ट.
आणि आमचं जेवण झालेलं आहे. जेवण झाल्यानंतर मी तुम्हाला म्हटले की जसे माझे अर्जंट ब्लाऊज आले होते ते ते ब्लाऊज विचार केला होता मी कट करावे, पण नंतर लक्षात आलं की माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे आणि आम्ही तिला सरप्राईज द्यायला चाललेलो आहोत रात्री साडे अकरा वाजता. सो चला, फिफ पा पाचव्या मजल्यावरती राहते. तुम्ही बऱ्याचदा व्लॉगमध्ये पाहिलं असेल. तर मी, नरेंद्र आणि ओम आणि दुसरी फॅमिली सुचिता माझी मैत्रीण तुम्हाला माहिती असेल. सो आम्ही तीन फॅमिली एकत्र आलो आणि रुपाली ताईचा बड्डे सेलिब्रेट केलो. तर इथे तुम्ही पाहू शकता मजा, मस्ती, धिंगाणा आणि सेल्फी काढण्यासाठी किती तो आटापिटा चालला. आणि ही आमची छोटीशी तनू. सो असा होता माझा आजचा दिवस. रुपाली ताईचा बड्डे सेलिब्रेट केला आणि आम्ही घरी आलो. आम्हाला घरी येता येता एक वाजलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.